मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ख अक्षरावरून मुलींची अर्थासहित नावे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. ख अक्षरावरून पहिले नाव आहे ख्याती. ख्याती नावाचा अर्थ आहे प्रसिद्धी आणि कीर्ती. खुशाली. खुशाली नावाचा अर्थ आहे आनंदी. खुशी. खुशी नावाचा अर्थ आहे आनंद आणि मर्जी. खुशबू. खुशबू नावाचा अर्थ आहे सुवास. खेयाली. खेयाली नावाचा अर्थ आहे कल्पनारम्य. खनिष्का. खनिष्का नावाचा अर्थ आहे शहराची राणी. खुशमिता. खुशमिता नावाचा अर्थ आहे आनंदी. खनक. खनक नावाचा अर्थ आहे बांगड्यांचा आवाज. खनिका. खनिका नावाचा अर्थ आहे महान चरित्र. ख्वाहिश. ख्वाहिश नावाचा अर्थ आहे इच्छा. खेमीबाई. खेमीबाई नावाचा अर्थ आहे आदरणीय स्त्री. आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.